नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कपाशीचे शेंडे खोडणे फायद्याचे की तोट्याचे. तर मग चला मित्रांनो, मी आहे सोपान कुटेमाटे आणि तुम्ही पा पाहू शकता हे आठ एकर कपाशीचं शेत आहे. यामधील चार एकर शेतावरील कपाशीचे शेंडे खोडलेले आहेत. तर मग शेंडा खोडलेली कपाशी आणि शेंडा न खोडलेली कपाशी यामधील फरक काय ते आता आपण पाहू. हे तुम्ही पाहू शकता शेंडा खोडलेली कपाशी. या कपाशीला जास्तीत जास्त वीस बावीस बोंड लागलेली आहेत. आज या कपाशीची शेवटची वेचणी आहे आणि एकरी पाच क्विंटलच्या वर उत्पन्न होऊ शकत नाही अशी या कपाशीची अवस्था आहे. आपण भरपूर उत उत्पन्न मिळण्याच्या उद्देशानं शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करत असतो, पण कधीकधी हे प्रयोग आपल्या अंगलट येतात, हे आता आपल्याला दिसतच आहे. आणि हे पहा, शेंडा न खोडलेली पराठी. या पराठीला जवळजवळ पन्नास बोंडं ही पकलेली आहेत, लागलेली आहेत. शेंडा खुडल्याने भरपूर फळफांद्या लागतात, बोंडांची साईज वाढते, बोंडं भरपूर लागतात असे सांगणाऱ्यांचे व्हिडिओ आपण मोबाईलवर पाहतो. तर मित्रांनो, ही सगळी बनवाबनवी आहे. नैसर्गिक शेती करणाऱ्यांनी नैसर्गिक वेळेनुसारच जर शेती केली तर निश्चितच आपल्याला चांगले उत्पन्न मिळू शकते. हे या व्हिडिओमधून सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.